मित्रांनो, आज महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलायचं आहे, कारण एक नागरिक म्हणून, बतौर नागरिक मला काही प्रश्न पडलेले आहेत आणि त्या मुद्द्यावर आपण बोललंच पाहिजे. कारण मुद्दा काय आहे का, आज आपल्या देशातलं जे वातावरण आहे एकदम तापलेलं आहे. कारण निवडणुकीमागं निवडणुकी झाल्या, मग ते मध्य प्रदेशची असो, महाराष्ट्रातली असो, हरियाणातली असो की आता उत्तर बिहारमधली असो, एकामागं एक निवडणुका झालेल्या आहे आणि एक साईड भारतीय जनता पार्टीचा याच्यातून विजय झाला आहे. भरभक्कम मत असे भारतीय जनता पार्टीला भेटलेले आहेत. त्याच्यावरून एक महत्त्वाचा मुद्दा देशातनी खूप मोठ्या प्रमाणात तापलेला आहे. तो मुद्दा आहे वोट चोरीचा, मतचोरीचा. या आरोपावरून उभ्या देशातलं वाट वातावरण हे ढवळून निघालेलं आहे. आणि आरोप काय? आरोप आहे या देशाचा निवडणूक आयोग या देशातल्या सत्ताधारी भा भारतीय जनता पार्टीला मतदान चोरून सत्तेत येण्यासाठी मदत करतोय, असे आरोप आहेत. म्हणजे भाजप हे मतदान चोरून हे सत्तेत येते, त्याला सत्तेत येण्यासाठी मताची चोरी करण्यासाठी या देशाचा निवडणूक आयोग हा मदत करतो असे आरोप आहे. आणि आरोप कोण करतंय? तर आरोप करतंय या देशाच्या संसदेतला विरोधी पक्षनेता, काँग्रेसचा नेता राहुल गांधी. त्यांचे आरोप मी तुम्हाला सांगितले आहे आणि तुम्हालाही माहीत आहे की आरोप नेमके काय आहे. मुद्दा आहे मतचोरीचा, वोट चोरीचा. आणि याच्या या आरोपावरून, एवढ्या भयानक आरोपावरून देशातलं वातावरण हे ढवळून निघालेलं आहे. आणि हे आरोप खोटे आहे म्हणून काही लोकांचं म्हणणं आहे. तर निश्चितच जर आरोप खोटे असेल, राहुल गांधीचे जर आरोप खोटे असेल तर निवडणूक आयोग निवडणूक आयोग ही अपने आप स्वातंत्र्य सं स्वायत्त संस्था आहे, स्वातंत्र्य आहे, सरकार जे आहे, कारण आरोप या निवडणूक आयोगावर आहे आणि सरकारवर आहे. त्यामुळे याचं जे उत्तर आहे किंवा याचं या संदर्भातनी जे काही म्हणायचं आहे किंवा ॲक्शन घ्यायची आहे ते निवडणूक आयोगाला किंवा या सरकारला घ्यायचे आहे, घ्यायला पाहिजे जर आरोप खोटे आहे तर. कारण सर्व यंत्रणा यांच्याकडे आहे, न्यायव्यवस्थेपासून तर सुरक्षा यंत्रणापर्यंत पूर्ण यांच्याकडे आहे. मग राहुल गांधी जर ऑन रेकॉर्ड प्रेस कॉन्फरन्स घेऊन जर एवढे भयानक आरोप करत असेल, निवडणूक आयोगावर असो किंवा सरकारवर असो, त्यांनी ॲक्शन ही घ्यायला पाहिजे. ॲक्शन का नाही घेत हा मला पडलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. तर राहुल गांधींनी केलेल्या आरोपावर काही लोकांचं असं मत आहे की राहुल गांधी हे निवडणूक आयोगाची, या देशाच्या निवडणूक आयोगाची प्रतिमा ही मलिन करत आहे, हे चुकीचं आहे. निवडणूक आयोगाला हे बदनाम करत आहे, हे चुकीचं आहे. कोण म्हणते? तर या देशातले जे जज वगैरे वगैरे जे मोठमोठ्या पदावर नोकरीला होते आणि रिटायर झाले, आता घरी आहे, खाली पिली आहेत, मला ह्या लोकांना प्रश्न करायचा आहे, ह्यांना माझा एक प्रश्न आहे, सवाल आहे की हे जे बहा दोनशे बहात्तर नमुने आहेत हे तेव्हा कुठं गेले होते? ठीक आहे, राहुल गांधीचे जर आरोप हे खोटे असेल तर निश्चितच तुमचं म्हणणं ठीक आहे, पण तुम्ही गेलात कुठं होता जेव्हा या देशात शेतकऱ्याचं आंदोलन झालं, किसान आंदोलन, तब्बल दीड वर्ष साडेसातशे किसानांनी, साडेसातशे सातशे शेतकऱ्यांनी शहादत दिली, आपली जीव गमावला, तेव्हा हे दोनशे बहात्तर नमुने कुठं होते? का नाही मोदींना चिठ्ठी लिहिली यांनी की जा बघ तिथं आंदोलनात जाऊन या देशाचा अन्नदाता मरतोय तिथं, जे अनाज आपण खातो, ज्या अनाजाच्या भरोशावर आपण जगतोय, शेतकरी हा अनाज उगवणारा, अनाज पिकवणारा आहे, ते मरत आहे, ते का नाही तिथं गेले? कुठं गेले होते तेव्हा? का नाही चिठ्ठी लिहिली? अरे रोज अन्नदाता मरतो इथं आत्महत्या करून, कधी चिठ्ठी लिहायचं मन होत नाही, त्याच्या मालाला भाव दे का काही दे. हा, हे तेव्हा कुठं गेले होते जेव्हा मणिपूरसारखं राज्य जळत होतं, महिलांना निर्वस्त्र करून फिरवल्या जात होतं, त्यांची त्यांच्यावर बलात्कार केले जात होते, मुर्दे पाडल्या जात होते, तेव्हा हे दोनशे बहात्तर नमुने कुठं होते? का नाही मोदींना चिठ्ठी लिहिली की बघ जा त्या मणिपूरला, कुठंतरी सावर मणिपूर जळत आहे, त्यांना धीर दे. जे लोक मेले, ज्याचे नातेवाईक उरलेत, ज्या महिलांना तिथं नागडं करून फिरवल्या जात आहे गेलं, त्यांना जाऊन धीर दे, थांबव तिथलं जे मणिपूर जळते ते थांबव, असं म्हणून का चिठ्ठी लिहिली नाही नरेंद्र मोदींना या दोनशे बहात्तर नमुन्यांनी? हे दोनशे बहात्तर नमुने तेव्हा कुठं गेले होते जेव्हा पुलवामामध्ये शहीद जवान झाले? आर डी एक्स कुठून आलं होतं दोन अडीच क्विंटल, कसं काय आलं, हे प्रश्न विचारतात विचारण्यासाठी का चिठ्ठी लिहिली नाही यांनी? पहलगाममध्ये तीनशे किलोमीटर आत घुसून आपल्या लोकांना मारून सही सलामत तिथून निघून जाणारे आतंकवादी कसे आले आणि कसे गेले, एवढे लोक कसे काय मारले, अशी चिठ्ठी का नाही लिहू शकले नरेंद्र मोदींना की जा तिथं कुठेतरी त्यांना धीर दे, थांबव हे सगळं, अशी म्हणत त्यांनी का चिठ्ठी लिहिली नसावी? प्रश्न अनेक आहेत मला प्रश्न पडलेले मनात माझ्या, परंतु तेव्हा हे झोपले होते आणि आता हे जागी झाले. कोण लोक आहेत ते? हे लोक कोण आहेत? काय यांना आता चेव आलाय? अरे त्या राहुल गांधीचे जर आरोप खोटे असेल तर तुमच्याकडे यंत्रणा आहे, त्याच्यावर ॲक्शन घ्या ना. तुम्ही का ठेकेदार झाले? तुम्हाला का एवढा कळवळा आला?
जर आरोप, म्हणजे अजूनही म्हणतो, जर आरोप खोटे असेल तर एवढ्या मोठ्या देशाच्या लोकशाही असलेल्या देशाच्या सरकारवर आणि स्वायत्त संस्थेवर, निवडणूक आयोगासारख्या स्वायत्त संस्थेवर एवढे भयानक आरोप पत्रकार परिषद घेऊन जर राहुल गांधी घेत असेल तर तुम्ही का झोपले आहेत? सरकार का झोपली आहे? निवडणूक आयोग का झोपला आहे? अरे हे काम निवडणूक आयोगाचं आहे, हे काम सरकारचं आहे. सरकारने ॲक्शन घ्यायला नाही, ॲक्शन तुम्ही घेऊ शकत तर कमसे कम शंभर दीडशे पत्रकाराच्या समोर बसून आदरणीय माननीय नरेंद्र मोदी यांनी पत्रकार परिषद घेऊन राहुल गांधीला जबाब द्यायला पाहिजे, उत्तर द्यायला पाहिजे की तुझे आरोप खोटे आहे. निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदा पाहतो, चाचा म्याम्या चाचा म्याम्या पत्रकाराच्या पत्रकार परिषद पत्रकाराच्या प्रश्नाला उत्तर देण्या इतकी ऐपत या लोकांची दिसत नाही. प्रश्न त्यांच्या आरोपाला खोटे आरोप सिद्ध करण्यासाठी सरकारने आणि निवडणूक आयोगाने ॲक्शन घ्यायला पाहिजे. हे दोनशे बहात्तर यांना बाकी जे काय होते तेव्हा कधीच चव येत नाही, आता अचानक चव आला. वा भाई वा.